बिसूरमध्ये 55 वर्षीय वृद्धास कुऱ्हाड आणि काठीने मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी शहाजी आबा कांबळे, राहणार बिसूर, यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी पांडुरंग खंडू कांबळे वय 70 आणि अनिल खंडू कांबळे वय 65, दोघे राहणार बिसूर, या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हे त्यांच्या शेतातील बोरचे इलेक्ट्रिक मोटार चालू करण्यासाठी घोरपडे वस्तीजवळ असलेल्या शेतात गेले असता त्यावेळी शिवाजी दत्तू कांबळे यांच्या शेतातील श्रीकांत विश्वासराव घोरपडे यांनी वाट्याने केलेल्या रानातील शाळू ज्वारीच्या कडब्याची पेंड्याची बुचडी पेटलेली होती. तो कडबा फिर्यादीने जाळला असा गैरसमज करून घेऊन तू कडबा का पेटवलास असे म्हणून फिर्यादीला संशयित आरोपी पांडुरंग कांबळे याने हाताने लाथाबुक्क्यांनी दोन्ही पायावर आणि कमरेवर मारहाण केली आहे आणि संशयित आरोपी अनिल कांबळे याने त्याच्या हातातील कुऱ्हाडीच्या तुब्याने फिर्यादीचे दोन्ही पायावर मारहाण केली आहे. त्यावेळी संशयित आरोपी पांडुरंग कांबळे यांनी संशयित आरोपी अनिल कांबळे यांच्या हातातील कुऱ्हाड काढून घेतल्यानंतर संशयित आरोपी अनिल कांबळे हा त्याच्या जनावराच्या गोठ्यात जाऊन तो काठी घेऊन आला आणि फिर्यादीला काठीने कमरेवर दोन्ही पायावर मारहाण केली आहे. तसेच आरोपीने फिर्यादीला शिवीगाळ दमदाटी केली आहे. म्हणून फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दोघांविरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.